नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. बऱ्याच दिवसातनं व्हिडिओ बनवायचं कारण असं की SRPच्या ग्राउंडच्या तारखा जवळजवळ पडल्यात, जमा आहेत. 19 तारखेपासून SRPचं ग्राउंड चालू होतं आहे, दौंडचं 2 नंबर गटाचं, आता बाकीच्या पण SRPचे ग्राउंड चालू होत आहेत. तर त्याच्यापूर्वी व्हिडिओ बनणं गरजेचं वाटलं म्हणून इथं पोचलो आहे. आता पहिली न्यूज होती बघा पोलीस भरतीच्या ग्राउंडची 20 मेची, की 20 मेला ग्राउंड चालू होतील. काय कारणास्तव इलेक्शन चालू होतं, आचारसंहिता होत्या, रिझल्ट बाकी होता, इलेक्शनची लास्ट डेट महाराष्ट्रातली होती, त्याच्यामुळे असं वाटलं की 20 मेला चालू होईल. पण माझा पहिला व्हिडिओ पण बघा, त्याच्यानंतर बनवलेले पण बघा ग्राउंड संदर्भातले, आणि आता हा पण बघा. मी पहिल्यापासून सांगत आलो आहे की 20 मेला तर ग्राउंड होऊ शकत नाही. त्याच्यानंतर पुढं जरा 3 आणि 4 जूनच्या तारखा बऱ्यापैकी प्रकाश झोतात होत्या की त्या तारखेला चालू होऊ शकतं. त्यावेळीसुद्धा बघितलेलं आपण की नाही होणार आहे चालू. त्याच्यानंतर 10 जूनची एक तारीख येऊन गेली की 10 जूनला ग्राउंड चालू होण्याची दाट शक्यता. शेकडो व्हिडिओ पडले यूट्यूबला, त्यावेळी पण मी सांगितलेलं की 10 जूनला सुद्धा ग्राउंड चालू व्हायची शक्यता खूप जास्त कमी आहे, नाही होऊ शकत. आणि आता मात्र तारीख नव्हे तर परिपत्रकच आलं की कोणत्या तारखेला ग्राउंड चालू होतंय. तर SRPची ग्राउंड चालू होत आहेत 19/6/2024मध्ये. म्हणजे आता जे तुमच्या मित्रांचे स्टेटस बघताय ना, आयुष्य बदलवणारी तारीख, आयुष्य बदलवणारा दिवस, 1 वर्ष कंप्लीट, पोलीस भरतीला 1 वर्ष पूर्ण, स्वप्न पूर्ण झालेला 2 वर्ष पूर्ण, हे सगळ्या ज्या तारखा बघताय ना, या तारखा मरेपर्यंत लक्षात राहणार आहेत तुमच्या. पोलीस भरती प्रामाणिकपणे करणाऱ्या पोऱ्याच्या मरेपर्यंत लक्षात राहणाऱ्या तारखा आहेत त्या. सिलेक्ट हो अगर सिलेक्ट न हो, ती तारीख पोरगा नाही विसरत, सहसा करून नाही विसरत, ज्यानं अतिशय कष्ट घेतलेलं असते. मग आता तारीख किती आली तर 19/6/2024, म्हणजे 19 जूनला दौंडचं परिपत्रक आले की आमचं ग्राउंड चालू होतंय नव्हे, जवळजवळ SRPची सगळी ग्राउंड चालू होत आहेत. आता मुद्दा हा राहतोय की पावसाचा इफेक्ट त्याच्यावर होणार आहे का नाही होणार आहे. तर बऱ्यापैकी आजपर्यंतच्या भरत्यांमध्ये सांगतोय की आर्मी आणि पोलीसमधली तफावत काय आहे, तर आर्मीवाले कधीच पाऊस आहे, ऊन आहे, वारा आहे म्हणून स्वतःचा ARO कधीच कॅन्सल करत नाहीत. पावसात तर उभ्या चिखलात पोरं रात्र रात्र लाईनीमध्ये उभे राहतात आणि दुसऱ्या दिवशी अर्ली मॉर्निंग 3-4ला तर पहाटेचे त्या चिखलातनंच पळवतात. वर पाऊस चालू असू दे नसू दे, नाही फरक पडत. आणि आत्ता त्या गोष्टीचा इम्पॅक्ट पोलीस भरतीवर का होऊ शकतो, तर आता लगेच 25 तारखेपासून कोल्हापूरचा ARO चालू होतोय ग्राउंडचा. पोरांचे पेपरचे रिझल्ट आर्मीचे लागून गेलेले आहेत. मस्त, मला मान्य आहे की आर्मीची भरती आणि पोलीसची भरती जमीन आसमानचा फरक आहे. गोळाफेक आहे, 100 मीटर आहे, 1600 मीटर आहे, पेपर आहे आणि त्याच्यानंतर मेरिट आहे. ह्यांचं पेपर झालेत, आता ग्राउंडला जी बसतील ते डायरेक्ट सिलेक्ट होऊन जातील. फरक आहे, पण एक टेंडन्सी बनते की जर आर्मीवाला घेऊ शकतो तर पोलीसवाला का नाही घेऊ शकत. त्याच्यामुळं आता या भ्रमात राहू नका की पावसामुळं ग्राउंड बदलेल किंवा पावसामुळं तारीख पुढची येईल. आता विषय सोडा, आता हॉल तिकीट पण यायला सुरुवात होईल, चेस नंबर तयार झाले, ग्राउंड तयार झाली. भलं आत्ता 2-4 दिवसात पडलेल्या पावसामुळं ग्राउंड पुन्हा खराब झाले. आखून ठेवलेलं सगळं गोळ्याचं ग्राउंड संपलं, 100 मीटर आखलेलं पावसामुळं गेलं, पाणी साचलंय, काय ना काय पर्याय काढणार, पण ग्राउंड हे चालू होणारच. त्याच्यामुळं खूप जास्त दिवसापासून मी सांगत होतो आणि आज सुद्धा मी बऱ्यापैकी व्हिडिओच्या कमेंट बघतो, अगदी सेम कमेंट करणारी पोरं रिपीट रिपीट आहेत. या व्हिडिओला पण निगेटिव्ह कमेंट, त्या व्हिडिओला पण, ते एकच पोरगा 15 व्हिडिओला निगेटिव्ह कमेंट करत असतो आणि त्याची कमेंट वाचणारी 50 पोरं बावळटासारखी ती त्या माइंडसेटमध्ये जातात की ग्राउंड होत नसते. 100% ग्राउंड होणार होतं. मी मेच्या आधीपासून व्हिडिओ बनवतोय, 1 जूनला तयार असला पाहिजे होतास तू, आता परत जास्त दिवस वाढवून मिळालं. आता 19 जूनला म्हणू नको की जुलैमध्ये ग्राउंड चालू होईल, ऑगस्टमध्ये होईल. त्याच्यामुळं आता तारखेवर संभ्रम बनवू नका. ग्राउंड सगळ्या जिल्ह्यांची येणारच येणार. आता अगदी मुंबईचं सुद्धा जास्तीत जास्त 10 ते 15 दिवसांचा गॅप राहील आणि मुंबईच्या कॉन्स्टेबलचं सुद्धा ग्राउंड चालू व्हायला वाव आहे, कारण ते होणारच आहे. भरती लागली आहे, फॉर्म भरलेत, प्रोसेस संपले, सगळं झाले. आता बाकी काय चालू आहे तर ग्राउंड आणि त्याच्यानंतर रिटर्नची एक्झाम. तर आता पहिला आपण बोलूया SRPवर. SRPचं ग्राउंड आहे काय, तर पहिल्यांदा 5 किलोमीटर पळायचे, त्याच्यानंतर आहे गोळाफेक आणि त्याच्यानंतर आहे 100 मीटर. आता गोळाफेक सेम 8.5 मीटर टाकायचे, 7.26चा गोळा आहे आणि 5 किलोमीटर पळायचे, 25 मिनिट टायमिंग आहे. बऱ्यापैकी सगळ्या पोरांना इथं मार्क पडतात. या SRPचं मेरिट लागतं किती, तर सरासरी मेरिटचा आकडा आहे 95-100 पैकी. इथं 50 मार्क आहेत, इथं पण 25 मार्क आहेत आणि इथं 25 मार्क आहेत. गोळाफेकला 25 मार्क, 100 मीटरला 25 मार्क आणि 5 किलोमीटरला 50 मार्क. जिथं जवळजवळ 99% पोरं 5 किलोमीटरला आउट ऑफच मार्क घेतात. 25 मिनिट टायमिंग बऱ्यापैकी चांगला आहे आणि पोरगा त्या 25 मिनिटाच्या आत येतोच. SRPला क्वालिफाय व्हायचं असेल तर राजमार्ग गोळा आउट ऑफच पाहिजे त्या पोराचा. गोळ्याला मार्क गेली, 100ला पण मार्क गेली, फक्त 5 किलोमीटर आउट ऑफ असून क्वालिफाय होता येत नाही. सरासरी सांगतोय की बऱ्यापैकी मेरिट कोणत्या आकड्याला क्लोज होतं, तर 95ला मेरिट क्लोज होतं. त्याच्यामुळं 95, 97, 100 मार्क असणारी पोरं बऱ्यापैकी इथं ढिगाणं बसलेत या. त्याच्यामुळे SRPचं जे काही मेरिट लागतं ना सिलेक्शनचं, ते सगळं मेरिट जातं पेपरवर. ज्याला पेपरला, कारण ग्राउंडला सरासरी पोरांना मार्क असतातच, कारण मेरिटच 95 आहे, त्याच्यामुळे 95 प्लस वालीच घेणार. मग सिलेक्ट कुठं होणार पोरगा, तर ज्याचा पेपरला सुद्धा 95-96 स्कोर आहे, 90+ स्कोर आहे, तो पोरगा SRPला सिलेक्ट होतो. त्याच्यामुळे SRPचं मेरिट कशावर लागतं, तर कायम लक्षात ठेवा, SRPचं मेरिट लागतं हे पेपरवरच, कारण ग्राउंडची मेरिट त्याची हाय असतात. 5 किलोमीटरला आउट ऑफ मार्क मिळतात. गोळा फेकला पण बऱ्यापैकी पोरं आउट ऑफ मार्कवाले आहेत. फक्त 100 मीटरला 3 मार्क जायला वाव राहतो, म्हणजे 97-95 मार्क पडूनच जातात. त्याच्यामुळं तुम्ही SRPला उतरणारी पोरं आत्ता माइंडसेट करा, 5 किलोमीटर आउट ऑफ पाहिजे, गोळा आउट ऑफ पाहिजे आणि 100 मीटर 12:50च्या आत बसलंच पाहिजे. आरामात क्वालिफाय व्हाल आणि त्याच्यानंतर पेपरला ठराविक कालावधी मिळेल. जर सगळ्या SRPचं पेपर एकाच दिवशी ते होणारच आहेत, सगळ्या SRPच्या गटाचं जर एका दिवशी होणार तर 1 ते 1.5 महिना ग्राउंड नंतर पेपरला टाईम मिळणार आणि तेवढ्या टाईममध्ये झोकून द्या, तोपर्यंत तुमची जिल्ह्याची पण ग्राउंड असणार आहेत. त्याच्यामुळे अभ्यास पॅरलल ग्राउंड या दोन्ही गोष्टी चालूच राहिल्या पाहिजेत. तारखेबद्दल संभ्रम निर्माण करू नका. ग्राउंडची तारीख SRPची खरंच पडली आहे. अजून एक 2 ते 3 दिवसानं तुम्हाला हॉल तिकीटचे नमुने, हॉल तिकीट पडायला सुरुवात सुद्धा होईल. 19 तारखेच्या आधी 5 दिवस, 5 ते 6 दिवस आधी तुमचे हॉल तिकीट तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि 19 तारखेला ग्राउंड चालू होणार. कुठलं तर पहिलं SRPचं का, तर SRPची ट्रेनिंग सेंटर संपलीत, रिकामी आहेत. आता हे झालं SRPचं. SRPच्या ग्राउंडचं मार्क किती पाहिजेत तर सांगितलं 97च्या आसपास मार्क पाहिजेतच. जर तुला क्वालिफाय व्हायचं असेल आणि सिलेक्ट व्हायचे तर पेपरला सुद्धा 90+ मार्क घेतलीच पाहिजेत. हे झालं SRPच्या ग्राउंडचं. आता दुसरी गोष्ट, पावसाळ्यात सगळ्या जिल्ह्याची ग्राउंड होत्याल का? तर महत्त्वाचं हे आहे की सगळ्या जिल्ह्याला जागाच किती आहेत त्या, कुठल्याही जिल्ह्याच्या जागा काढा, अगदी साताऱ्याच्या जागा काढा, त्याच्यानंतर कोल्हापूरच्या जागा काढा, त्याच्यानंतर पुण्याच्या जागा काढा, या जागा बघा, जागेचं प्रमाण कमी आहे आणि फॉर्म येण्याचं प्रमाणसुद्धा कमी आहे. एखाद्या जिल्ह्याला जास्तीत जास्त फॉर्म किती तर 15, 16, 17 हजार. आणि SRPचे तुम्ही बघितलं असेल मुलांना बोलवण्याचे आकडे, तर 19 तारखेला 500 मुलांना बोलवले, 20 तारखेला 700 मुलांना बोलवले, त्याच्यानंतर 21 तारखेला 1000 मुलांना बोलवले आणि पुन्हा कंटिन्यू 1000 मुलांना बोलवले. म्हणजे जर 17,000 पोरांचे फॉर्म आले असतील तर 17 दिवसात काम क्लोज. त्याच्यात समजा जर हजारच बोलवली तर, जर एखाद्या वेळी 2-3 हजार बोलवली, कारण कॉन्स्टेबलवाले संपून पण टाकतील, तर 8 दिवसाचा खेळ आहे, 8 दिवसात खतमसुद्धा करून टाकतील. रविवार आला तर मात्र तेवढ्या दिवस सुट्टी राहते. त्याच्यामुळे जिल्ह्याचे ग्राउंड होतील. राहील प्रश्न कदाचित जर राहिला तर जे की या जिल्ह्याच्या ग्राउंडच्या आसपास 15 ते 20 दिवसांचा गॅप पडला तर पडू शकतो. ते कुठल्याला तर मुंबईला, म्हणजे नायगावला, कारण मुंबई आहे कोकणात, कोकणात पावसाचं प्रमाण जास्त. आता फक्त मुंबईच नाही तर म्हणावं साती जिल्हा कोकणात आहेत की, पण साती जिल्ह्याला फॉर्म जाण्याचं प्रमाण कमी आहे मुंबईपेक्षा, त्याच्यामुळं कदाचित बाकीच्या जिल्ह्याचे ग्राउंड उरकून घेत्याल आणि मुंबईला टाईम लागू शकतो. ह्याच्या मागं कारण आहे, एक मेन कारण आहे की पावसाचं प्रमाण मुंबईला जास्त आहे. आणि मुंबईला जर ग्राउंड फ्लोअरवर विचार केला तर जळगाव, बुलढाणा, त्याच्यानंतर धुळे, त्याच्यानंतर नंदुरबार, त्याच्यानंतर नांदेड, त्याच्यानंतर तिकडं गोंदिया, ह्या साईडने येणारी पोरांचं प्रमाण पण बऱ्यापैकी असतं. आता ह्या पोराचं, प्रत्येक पोराचं कोण रिलेटिव्ह थोडी ना मुंबईमध्ये, त्याच्यामुळं कधीही बघा पोलीस भरतीला 1-2 दिवस आधी पोरं जाऊन त्या फुटपाथवर झोपत असतात. ग्राउंडच्या दरम्यानच्या अगोदर 1-2 दिवस, कारण तर इथल्या इथं उठून आम्हाला ग्राउंडवर जाता येऊ शकतं. ट्रॅव्हलिंगमध्ये एखादा दिवस आमचा अडकून पडायला नको म्हणून एक दिवस आम्ही तिथंच रेस्ट करतो. बरं, ती रेस्ट करण्याची जागा पण फुटपाथ असती. उभा जर पाऊस चालू असेल तर महाराष्ट्राचं किंवा कुठल्याही राज्याचं पोलीस प्रशासन एवढा जास्त ग्राउंड फ्लोअरला जाऊन विचार नाही करत त्या पोरांचा. त्याच्यामुळं लक्षात ठेवा की ते दयामया दाखवण्याचं क्षेत्र नव्हे, ते दयामया दाखवतच नाही. तू फुटपाथवर तुझं नशीब आहे म्हणणार, तू तिथंच पडून राहा, उद्या उठ ग्राउंडमध्ये पळ, तू कसा राहतोयस काय खातोयस त्याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. आणि असं घडलंय, असंच घडतं पोलीस भरती संदर्भात. त्याच्यामुळं सांगतोय की पाऊस पडेल, ग्राउंड फ्लोअरवर राहून स्टेट गव्हर्नमेंट विचार करेल की बाबा नाही पाऊस पडलाय तर कॅन्सल करूया, अजून 2 महिन्यानं ग्राउंड घेऊया, असं व्हायला खरंच वाव दिसत नाही. तसं झालं तर सोन्याहून पिवळं. पण आता मात्र डोक्यात क्लिअर करा की मुंबईचं सुद्धा ग्राउंड एक 15 ते 20 दिवसाच्या आसपास जिल्ह्याची चालू झाल्यावर चालू व्हायला वाव आहे. त्याच्यामुळं लय लेट होईल आणि मला लय वेळ मिळेल या नादात तुम्ही खरंच राहू नका. 19 तारखेला SRPच्या ग्राउंडला तुम्ही तयार राहा. ग्राउंड चालू होत्यात, त्याच्यानंतर चालकची चालू होत्यात, त्याच्यानंतर कॉन्स्टेबलची, पॅरलल पुरींची पण ग्राउंड चालूच असणार आहेत. त्याच्यामुळं सांगतोय की मन लावून करा, आता रिलॅक्स बसू नका. आता 19 तारखेला तो ज्या पोराचं हॉल तिकीट येतंय की 19/6/2024, आता हे हॉल तिकीट कधी 14-15 तारखेच्या आसपास पडत्याल, तर आत्तापासून डोक्यात लक्षात ठेवा की या तारखेला यायला एक 12 ते 13 दिवस बाकी आहेत. या 12 ते 13 दिवसात घाबरून न जाता SRPच्या ग्राउंडच्या उद्देशानं कमीत कमी 2 ते 3 वेळा 5 किलोमीटर त्याच दिवशी त्याच वेळी, म्हणजे समजा सकाळी तर सकाळी अर्ली मॉर्निंग अगदी 6 वाजता 5 किलोमीटर मारायचं, त्याच्यानंतर माघारी आला की 15 मिनटं रेस्ट घेऊन गोळा फेकायचा आणि त्याच्यानंतर 100 मीटर मारायचं. म्हणजे स्वतःचा डेमो एखाद्या मित्राला घेऊन जा, एखाद्या अकॅडमीत जा, कुठेही जा, पण स्वतःचा डेमो 19 तारखेच्या अगोदर कमीत कमी 3 वेळा तू घ्यायचे. कमीत कमी सांगतोय 3 वेळा, कारण SRPचं ग्राउंड इझिली घेऊ नको, एकदम रिलॅक्स राहू नको, कारण तो एक सगळ्यात मोठा हच्चा आहे. जर सुरुवात तुझा नारळ बेस्ट फुटला ना तर 4 ठिकाणी तुझं फॉर्म आहेत. SRPला फॉर्म आहे, चालकला फॉर्म आहे, कारागृहाला फॉर्म आहे आणि कॉन्स्टेबलला फॉर्म आहे. चारीच्या चारी ठिकाणी बेस्ट परफॉर्मन्स देशील. त्याच्यामुळं पहिल्याच घासाला खडा लागता कामा नये, याच्यासाठी 19 तारखेच्या अगोदर कमीत कमी किती वेळा डेमो द्यायचे तर 3 वेळा डेमो द्यायचाच आहे तुला, कारण त्याला 12 ते 13 दिवसांचा गॅप आहे. मग आजच्या तारखेपासून 19 तारीख यायला, त्याच्यामुळे सांगतोय की 3 कॉन्फिडन्स खूप बिल्ड होईल तुझा.
गोळा आउट ऑफ जातोय, 5 किलोमीटर बसतोय, 100 मीटर व्यवस्थित पळतोयस, तर 97 तरी मार्क कुठेच गेले नाही ती. आणि एक 90% चान्सेस सिलेक्ट होण्याचे वाढत आहेत, कारण 97 स्कोर आला ना की रिटर्नला तुला 90 प्लस घ्यायचे, जे की तू आज अभ्यास नाहीस करत, 8-10 महिन्याचा तुझा अभ्यास आहे, बऱ्यापैकी तुझा स्कोर तिथं आसपास कुठंतरी जात असणार आहे. आणि ग्राउंडला मार्क चांगली पडली की अजून ऊर्जा वाढणार आणि तुझा पेपरचा सुद्धा स्कोर बेस्ट येणार. त्याच्यामुळं सांगितलं की पहिलं तू कमीत कमी 3 वेळा डेमो द्यायचे स्वतःचा, त्याच्या अगोदर मार्क घ्यायचीत कुठं, मार्क 5 किलोमीटरला नाही घालवायचा, गोळ्याला नाही घालवायचा, 100ला नाही गेला तर सोन्यावनं पिवळं, पण गेले तर 3, त्याच्यावर मार्क घालवू नकोस. का तर तुला सिलेक्ट व्हायचे या हेतूनच तू उतरलेला आहेस. एकदम रिलॅक्स राहून अगदी निवांत, SRPचं काय मी असं हाताचा मळ आहे असल्या नाटकात जाऊ नको. हे काय तमाशा नाही किंवा हा काय तुझा ग्राउंडचा अकॅडमीचा डेमो नाही, हे तुझ्या आयुष्याची भाकरी आहे की जी तुला मरेपर्यंत मिळणार आहे, मरेपर्यंत. आणि त्याचा कालावधी राहिला आहे किती, तर आता जास्तीत जास्त पेपर धरून 2 ते 2.5 महिने सगळ्या जिल्ह्याची ग्राउंड क्लोज व्हायला, तिथनं पुढं पेपरला लय तर अजून 1 महिना जास्त, म्हणजे 3 ते 3.5 महिने. आणि आयुष्यभराचा संघर्ष संपला. ज्यावेळी मन लावून करत असेल ना त्यावेळी सिलेक्ट झाल्यानंतर पाठी फिरून बघशील, त्यावेळी स्वतःचा अभिमान वाटेल की या चक्रव्यूहातनं यशस्वीरित्या बाहेर पडलो. आणि जो पोरगा खरंच सांगतोय, हे सांगताना माझ्या अंगावर काटे निर्माण होत आहेत की खरंच जो पोरगा प्रामाणिक आहे ना तो पोरगा ज्यावेळी मागं वळून बघतो ना रिझल्टच्या दिवशी काय काय केलेलं, नाडक्या दुखायच्या, गुडघं फुटायचं, आईबाप शिव्या घालायची, पाहुणेरावळी बोंबलायची, वय वाढत चाललेलं, कोण मित्र उभा करत नव्हता, गावात इज्जत नव्हती, सगळी बोंबाबोंब. एखाद्या सिलेक्ट झालेल्या पोराला फोन करावा तर ती फोन उचलत नव्हतं, का तर ह्याचा फोन उचलला की हे 2 रुपये मागल, हे पैसे मागल मला, त्याच्यामुळे तो पुढचा पोरगा आपला फोन उचलत नव्हता. या सगळ्यातनं तू पेलून ज्यावेळी स्ट्रगल करून सक्सेसफुली बाहेर पडशील त्यावेळी हे सगळं डोळ्यापुढनं जाईल. सगळं सगळ्या मित्रांचा ज्यानं फोन उचलायला नसतोय त्याचा सुद्धा स्टेटस, तुझा फोटो तुला दिसेल त्याच्या स्टेटसला. आई बाप एकदम खुश. गावातनं कुत्र्याची किंमत न देणारी माणसं गुलाल घेऊन येत्याला, हार घेऊन फेटाबिटा गुंडाळायला, आम्हाला माहीत होतं तू होणार आहेस. म्हणजे हे सगळं तू तुझ्या डोळ्यानं बघशील. तू आजचा पण दिवस बघतोयस आणि तू यशस्वी झाल्यावरचा पण दिवस बघशील की हे सगळं माघारील फिरून, हे सगळी पाहुणी रावळी सगळी सगळी फोन करतेली अभिनंदन करायला, कारण खरंच टाईम खूप जास्त जवळ आला आहे. आणि या क्षेत्रातलं यश हे अजून मला वाटतंय पोलीस भरती करणाऱ्या कमीत कमी 70% पोरांना तरी माहीत नाही की ज्यावेळी सिलेक्ट होणार आहे ना त्यावेळी त्यांच्या आयुष्यात काय बदल होणार आहे, हे त्या 70%ला माहीत नाही. माहीत आहे 30%ला, जे पळले आहेत या, ज्यांच्या 3-3 भरत्या हातात नाही गेले ते, 4 भरत्या केल्या ते, कुठं वेटरचं काम करावं लागलं, कुठं हमाली करावी लागली, कुठं गौंड्याच्या हाताखाली काम करावं लागले, त्या पोराला मात्र ह्याचं माहीत आहे की मी सिलेक्ट झाल्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये काय बदल होणार आहे.
त्याच्यामुळं सांगतोय की टाईम खूप कमी राहिला. आता त्या निगेटिव्ह लोकांच्या नादी लागू नका जी म्हणत असतील की ग्राउंड होणार नाही, ग्राउंड पुढच्या महिन्यात होणार आहे, त्याच्या पुढच्या महिन्यात होणार आहे. मी लय दिवसापासून अगदी तळमळतेनं बोंबलून सांगतोय की तू शट्टू ठोकून 1 जूनला तयार पाहिजेस. आज तारीख आहे मला वाटतंय 6, 1 जूनला तू तयार पाहिजे होतास. आज कसला खुश असता, ए खट्ट कधी बी येऊ दे, कधी येतं ह्याची वाट बघत असता. पाऊस असू दे, ऊन असू दे, वारा असू दे, आयुष्यभराच्या भाकरीसाठी जर मला करायचे तर मी जीव तोडून करणार. का बर? तर एका दिवसाच्या रोजासाठी त्या बापाला सकाळी 8 वाजता घर सोडावं लागतंय, तो संध्याकाळी 8 वाजता घरी येतोय. आणि कुणाच्या तरी विहिरीवर कामाला जाऊन दगडं उचलून दगडं पुडून कुणाचा बाप ऊस तोडतोय, कुणाचा बाप देवळासनी कलर लावतोय. 2 दिवस कलर लावून बघा, त्या वासानं मस्तकात झिंझिण येते, अशी कंडिशन आहे. आणि त्या एका दिवसाच्या रोजासाठी एवढी घासावी लागते. मला जो रोज मिळणार आहे ना तो मरेपर्यंत मिळणार आहे, मेलो तरी घरची खाणार आहे ती माझ्या, इतकं मला चांगली नोकरी मिळणार आहे. आणि मग त्याच्यासाठी मी 1 आणि 2 महिने कष्ट घेऊ शकत नाही का? मी आजपर्यंत खूप घेतलंय, आता तोंडावर आले, आता मी ढिला पडणार नाही. त्याच्यामुळं जीव तोडून सांगतोय की परत परत तेच तेच की स्वप्न तुझंच आहे आणि ते तुलाच प्रत्यक्षात उतरवायचे. ज्यावेळी मागं फिरून बघशील ना, तुझा सगळा स्ट्रगलिंग काळ असा जवळ येऊन तुला मिठी मारेल की तू या काळातनं यशस्वीरित्या बाहेर पडलास आणि तुझ्यासारखा तूच होतास, दुसरा कोणीही नव्हतं. तू ज्यावेळी पडलास त्यावेळी तुझा तूच उठलास, कुठल्या तुला मित्रानं हात नाही दिला, तूच उठलास, तूच पळलास, परत पडलास, परत गुडघं फुटलं, परत उठला, परत पळला, हे कंटिन्यू चालू होतं तुझं. आणि ह्याचं रूपांतर एका सुंदर यशात झालं. आज तू सिलेक्ट झालास. आणि मग हे खरंच जर अनुभवायचं असेल ना तर आता गप्प बसू नका, मन लावून करा. <clears throat> तारीख जवळ आली आहे, आता आयुष्य बदलायला जास्तीत जास्त 2 ते 2.5 महिने एवढा कड मारा, निघून जावा. SRPचं तर 19ला आहेच, एकदा ग्राउंड खट मारा, परत झोपूसुद्धा नका. एवढी मेहनत चांगली घ्या अभ्यासाला. दरम्यान जिल्ह्याची ग्राउंड असतील, तुझं जर SRPला बसते ना 97, तर तू जिल्ह्याला बी 45च्या आत येत नाहीस, तू जिल्ह्याला बी ठोकून मारणार. त्याच्यामुळं तू बाकी अभ्यासावर फोकस कर, ग्राउंडवर फोकस कर आणि स्वतःचं स्वप्न स्वतःला रोज एकदा सांगत जा. ते पण उठल्या उठल्या ज्यावेळी आरशात स्वतःला बघशील ना, हे ह्या कपड्यात बघतोय, या किटवर बघतोय, एक टाईम येणार आहे की स्वतःला मी वर्दीत बघणार आहे, त्यावेळी तो मी आणि आजचा मी ह्याच्यात जमीन आसमानचा फरक असेल आणि तूच स्वतःला बदलवणार आहेस. त्याच्यामुळं मन लावून कर, ग्राउंड जवळ आले. Best of luck, thank you.